प्रथमतः मी सर्व सेवकदादा सर्वांना नमस्कार करतो आणि सांगू इच्छितो की जो श्रमदानाचे कार्य आजपासूनच नाही, पहिलेपासून सुद्धा इथं सुरू आहे. तरी या श्रमदानाला जसा आपल्याला मिळावा म्हणजे मिळाला पाहिजे त्याप्रमा प्रमाणे इथं मिळत नाही. इतके मॅसेज वगैरे टाकून सर्व लोकांनी इथे यायला पाहिजे, जेणेकरून आम्ही आता जसा मौदा सेवक परिवार आहे यामध्ये मॅसेज भरपूर प्रमाणात टाकले. अ, या कार्यक्रमाला प्रमुख अ, वंजारी साहेब नेहमी तत्पर असतात आणि ते नेहमी मॅसेज टाकतात. तर श्रमदानासाठी लोकांनी जागरूक राहायला पाहिजे. श्रमदान हे सर्वात मोठं आणि ती आपल्या आश्रमामध्ये, आश्रम हा आपला सर्वांचा आहे, असंच नाही महोदयाच्या किंवा कोणाच्या काही असं काही नाही. सर्व लोक बाहेरगावचे लोक आता पहा, जो इथं ऑनलाईन जे चर्चा बैठक ज्यांची असते ते पूर्ण ग्रुप इथं आलेला आहे आणि त्यांनी या श्रमदानाला खूप प्रमाणे मदत आणि सहकार्य सुरू आहे. आणि काही मौदा सेवक परिवारातले सुद्धा लोक इथं जमलेले आहेत. तरी माझ्या इच्छेनुसार मला खंत वाटते की काही प्रमाणात तरी इथं लोक जे यायला पाहिजे, मौदा सेवक परिवार म्हणा की मौदा परिसरातील, ते आलेले नाही. म्हणून माझा हा मेसेज आहे की जितके लोक आता येणाऱ्या सव्वीस जानेवारीला जो महामेळावा आपल्याला एक प्रकारचा सत्संग म्हणता येईल, या सत्संगामध्ये सर्व लोकांनी तो सत्संग कोणत्या प्रकारे किती प्रकारे चांगला करता येईल त्यासाठी सर्वांनी सहकार्य करणं महत्त्वाचे आहे. बाबांनी नेहमी मार्गदर्शन करताना सांगितलं आहे, एकता ही कायम असायला पाहिजे, एकता राहायला पाहिजे. जर आपण असे श्रमदानाचे कार्य करत गेलो तर खरंच एकता राहील आणि सर्व काम व्यवस्थित होईल. आणि या मॅसेजद्वारे, या श्रमदानाद्वाराद्वारे सांगण्यात येते की जे जे लोक बोलले खरीच उत्तम बोलले आणि जे व्यवस्थित बोलले आणि सर्वांनी श्रमदान करावं अशी मी आपल्या सर्व सेवकांना आणि सर्वांना विनंती करतो. सर्वांना माझा नमस्कार.